नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं Ashu's Kitchen Marathi मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत अंडा पुलाव. सर्वात आधी आपण साहित्य बघून घेऊया. त्यात घेतले मी 2 बटाटे, 2 उभे चिरलेले कांदे, 1 टमाटर, 3 हिरवी मिरची आणि 4 अंडे. मी 2 लोकांसाठी बनवते. तुम्ही जर तुमच्या घरात जास्त मेंबर्स असतील त्यानुसार तुम्ही क्वांटिटी जास्त किंवा कमी करू शकता. अद्रक लसणाची पेस्ट बनवण्यासाठी मी घेतले 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकचे तुकडे छोटे छोटे काप करून घेतलेत. खडे मसाल्यांमध्ये घेतले मी लवंग, इलायची, जावित्री, तेजपत्ता, काळी मिरी, 1 स्टार फूल, दालचिनीचे 2 तुकडे. आणि आता त्यासाठी घेतले पुलावसाठी 2 चम्मच दही. दही जास्त आंबट नको असायला, मी मोठे 2 चम्मच घेतले. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि दही बघू शकतात तुम्ही किती जास्त घट्ट आणि खडे खडे आहेत. जर तुम्हाला दही लावण्याची रेसिपी बघायची असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तेही रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेन. पुलावसाठी 1 कप तांदूळ घेतले मी. मी बनवते 3 लोकांसाठी, तर 1 कप तांदूळ पुरेसं होतात. तुम्ही तुमच्या घरात मेंबर्स जेवढे असतील त्यानुसार तुम्ही तांदळाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. आणि तांदळाला 15 ते 20 मिनटं कमीत कमी भिजू घालायचं आहे. चांगलं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून. ज्या ग्लासने आपण तांदूळ घेतले त्याच ग्लासने आपल्याला पाणीही टाकायचं आहे. म्हणून तुम्ही कोणताही एक मार्क्स फिक्स करून घ्यायचा, वाटी किंवा ग्लास. आता आपण पुढे बघूया. कुकर गरम करायला ठेवला आहे, त्यात 3 ते 4 चम्मच तेल टाकलेत आणि अंड्याला काटा चमचा साहाय्याने मी त्याला टोचे मारून घेतले अंड्याला. आणि ते अंडे आपण आता तेलमध्ये फ्राय करून घेत. फ्राय करताना आपल्याला नमक, हळद आणि थोडी लाल मिरची पावडर टाकून मस्त अंडे फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून अंडे जर आपण फ्राय केले तर पुलावमध्ये शिजताना किंवा आपण जेव्हा पुलाव मिक्स करतो तेव्हा अंडे तुटत नाही किंवा त्याचे छोटे छोटे तुकडे होत नाही. आता जर आपण फ्राय केलं तर ते अंडे अख्खेच्या अख्खे आपल्याला शिजल्यानंतरही दिसतात. त्यासाठी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अंडे काढून घ्यायचेत. अंडे काढल्यानंतर आपल्याला बटाट्यांनाही तेच तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. बटाटेही वरती क्रिस्पी होईपर्यंत किंवा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला बटाटेही फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. बटाटे फ्राय झाल्यानंतर बटाट्यांनाही काढून घ्यायचं आहे आणि त्याच तेलमध्ये अजून जर तेल कमी झालं असेल तर थोडं अजून तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून त्यात आपण जे खडे मसाले घेतले होते ते टाकायचे आहेत. त्यात अजून आपल्याला राई आणि जिराही ॲड करायचं आहे. राई तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात किंवा नाही, पण जिरा आवर्जून टाकायचं आहे. आणि ते सर्व खडे मसाले आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यात टाकायची हिरवी मिरची जी आपण कट करून घेतली मधून, आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे कांदे. ते सर्व मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं फ्राय करायचं आहे. कांदे चांगले गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यात आपल्याला टाकायला अद्रक लसणाची जी आपण पेस्ट बनवली होती ती पेस्ट या तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटू शकतात किंवा खलबत्त्यातही काढू शकतात. ती कमी असल्यामुळे मिक्सरमध्ये वाटले जात नाही, त्यामुळे मी खलबत्त्याने त्याला पेस्ट बनवून टाकते. तुम्ही जसं तुमच्याकडे क्वांटिटी कमी जास्त असेल त्यानुसार तुम्ही ती पेस्ट मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्याने कुटूनही टाकू शकतात. ती पेस्ट टाकल्यानंतर कमीत कमी आपल्याला 3 ते 4 मिनटापर्यंत फ्राय करत राहायचं आहे, हलवत राहायचं कंटिन्युअसली अधूनमधून. ते सर्व फ्राय झाल्यानंतर त्यात आपल्याला टाकायचं मीठ. मी 1 ग्लाससाठी 3 चम्मच मीठ वापरते.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते मिठाचं प्रमाणही कमी जास्त करू शकतात. मीठ टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण टाकायचं आहे त्यात टमाटर. टमाटर फ्राय झाल्यानंतर त्यात आपल्याला टाकायचे सुके मसाले. सुके मसाल्यांमध्ये मी घेतलं आहे धना पावडर, जिरा पावडर, हळदी पावडर आणि एक अर्धा चम्मच गरम मसाला. गरम मसाला आपल्याला जास्त घ्यायचा नाही, कारण की पुलाव जास्त तिखट नाही राहत. आणि त्यानंतर आपण खडे मसाले यूज केले, त्यामुळे खडे मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिडियमच ठेवा, जास्त तिखट नका करू. आणि त्यानंतर मी घेतलं 1 चम्मच बडीशेप पावडर. बडीशेप पावडर नक्की टाका तुम्ही, त्याच्याने स्वाद अजून जास्त वाढतो. त्याचा स्वाद म्हणजे पुलावला म्हणजे नेक्स्ट लेवलला घेऊन जातो. त्यामुळे तुम्ही नक्की बडीशेप पावडर टाका. आणि भुना जिरा पावडर घेतलं आहे मी, नॉर्मल जिरा पावडर नाही घेतलं आहे. तुम्ही जे असेल अवेलेबल तुमच्याकडे ते नक्की टाका. आणि हिंगही टाका, मी चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. सर्व सुके मसाले टाकल्यानंतर त्याला मस्त फ्राय चांगलं 2 ते 3 मिनटापर्यंत परतत राहायचं आहे, त्याला फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे दही घेतलं होतं 2 चम्मच, ते दही टाकायचं आहे. दही टाकताना लक्षात ठेवायचं, लो फ्लेमवरती टाकायचं. हाय फ्लेमवरती जर तुम्ही दही टाकाल तर दही फाटेल, त्यामुळे तुम्ही लो फ्लेम करा किंवा गॅस बंद करा 2 मिनटं आणि त्यानंतरच दही टाका. दही टाकल्यानंतर कंटिन्युअसली हात आपल्याला चालवत राहायचे. त्यानंतर दहीला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण मिक्स करत राहायचं. दहीला चांगलं तेल सुटलं, त्यानंतर आपण जे तांदूळ स्वच्छ धुवून भिजू घातलेले होते ते तांदूळ टाकायचे. तांदूळ मी इथं कोलम यूज करते, तुमच्याकडे बासमती राईस असेल तो यूज करू शकतात किंवा तुम्ही इंद्रायणी वापरू शकतात. तुमच्याकडे जो सोना मसुरी वगैरे भरपूर तांदूळचे प्रकार असतात, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तुम्ही तो नक्की यूज करा. तांदूळ टाकल्यानंतर कंटिन्युअसली 1 ते 2 मिनटापर्यंत आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर त्यात आपल्याला जे आपण अंडे आणि बटाटे फ्राय केलेले होते ते आता आपल्याला त्यात घालायचे आहेत. ते टाकल्यानंतर परत अजून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्यात आपल्याला ज्या ग्लासने आपण तांदूळ मोजले होते त्याच ग्लासने आपल्याला पाणी मोजून टाकायचं आहे. मी घेतले होते 1 ग्लास तांदूळ, तर ते 1 ग्लास तांदूळसाठी मी 2 ग्लास पाणी यूज करते. पाणीचं प्रमाण अजिबात कमी किंवा जास्त होऊ नका देऊ. ज्या ग्लासने आपण किंवा ज्या भांड्याने आपण मोजले त्याच भांड्याने आपण त्या दुपटीने पाणी टाकायचं आहे. मी 1 ग्लास तांदूळ घेतले, त्यासाठी मी 2 ग्लास पाणी टाकते. त्यानंतर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिना नक्की टाका, माझ्याकडे थोडाच होता म्हणून मग मी तो तेवढा टाकला आहे. आणि त्यानंतर मी टाकलं 1 चम्मच गावरानी तूप. तुम्ही नक्की तूप टाका, तूप टाकल्याने पुलावला खूप जास्त छान स्वाद येतो. आणि कुकरचा झाकण बंद करून आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, जास्त शिट्ट्या नाही घ्यायच्या आहेत, फक्त 2 किंवा 1 शिट्टी घ्या. त्यात मस्त तांदूळ शिजतो आणि मस्त सुटसुटीत असा आपला पुलाव रेडी होतो. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा येत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि पुढची रेसिपी कुठली बघायला आवडेल तोही नक्की कमेंटमध्ये कळवा. चला बघूया आपण आता आपला पुलाव किती छान असं मस्त शिजून रेडी झालेला आहे. आणि बघू शकता तुम्ही असं मस्त मोकळा आणि सुटसुटीत आपला पुलाव रेडी आहे ना. चला तर म्हणून मग मंडळी आपण आता अंडा पुलाव सर्व करूया. बघू शकतात किती छान आणि चमचमीत अंडा पुलाव रेडी. या मंडळी खायला. Okay bye.